ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शहानवाज बशीर सौदागर यांची ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशनच्या सांगली जिल्हा अध्यक्षपदी निवड. ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशन संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष शब्बीर अहमद अन्सारी यांनी सांगली जिल्हा संघटनेच्या कामाबद्दल प्रशंसा करत समाधान व्यक्त केले. जिल्ह्यात संघटनेची चांगली बांधणी, चांगले कार्य केल्याबद्दल राष्ट्रीय अध्यक्ष यांनी जिल्हा कार्याध्यक्ष पदावरून शहानवाज बशीर सौदागर यांची सांगली जिल्हा अध्यक्ष पदाची जबाबदारी देत सौदागर यांची निवड केली आहे.
निवडीचे पत्र घेत असताना राष्ट्रीय अध्यक्ष शब्बीर अहमद अन्सारी यांचे शहानवाज सौदागर यांनी आभार व्यक्त केले. साहेबांनी माझ्यावर दाखवलेल्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. संपूर्ण सांगली जिल्ह्यात माझ्या सहकार्यासमवेत ओबीसींच्या हक्कासाठी लढा उभा करू. प्रत्येक गावात संघटना नव्याने उभी करून ओबीसी लोकांचे हक्क मिळवून देऊ, अशी ग्वाही दिली. या पदापर्यंत पोहोचवण्यासाठी माझ्या सहकाऱ्यांची मला साथ मिळाली. जिल्ह्यातील सर्व सहकाऱ्यांचा मी आभारी आहे. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष जहीर मुजावर, जिल्हा सचिव मुनीर मुल्ला, तालुका अध्यक्ष अल्ताफ मुजावर, तालुका युवक उपाध्यक्ष सिकंदर मुजावर, महानगरपालिका क्षेत्राध्यक्ष सादिक मुशरीफ, महानगरपालिका कार्याध्यक्ष रशीद तारलेकर, महानगरपालिका उपाध्यक्ष जोहेब मुल्ला, महानगरपालिका खजिनदार हाजी मोहम्मद अशरफ सौदागर, सांगली शहर अध्यक्ष वसीम बलबंड, मिरज शहराध्यक्ष यासिन शरीक मसलद, अब्बास अली मुतवली, सुलतान मुश्रीफ, मालगाव अध्यक्ष जावेद मुजावर, बेडग अध्यक्ष रज्जाक सनदी, अनेक पदाधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.